आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबर विठुरायाची शासकीय महापूजा करण्याचा मान या दाम्पत्याला मिळाला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माऊली, जय हरी.
जय हरी.
किती वेळ झाला लाईन मध्ये लागला होता?
19 साल झाले.
नाही नाही, लाईनला कुठून लागला होता?
गोकुळपूर.
गोपाळपूर बसणं. आणि म्हणजे काय तुम्हाला काय म्हणलं, म्हणजे काय समजलं, कुणी सांगितलं येऊन तुम्हाला की तुमचं मुख्यमंत्र्यांबरोबर हे होणार आहे?
मी बिल्डिंगमध्ये आलो, मग लगेच ते फोटो आले म्हणे बाबा तुमचं निवड झाली म्हणे.
हा हा हा
मग दोन्ही मार्क आहेत का म्हणतो मग म्हणे मग तुम्ही निवड होईल म्हणे, तर देवाची पूजा करायचं आहे म्हणतो चालेल.
हा हा हा. काय वाटलं मनाला, काय वाटलं सांगितलं?
एकदम भारी वाटलं.
किती वर्ष झालं वारीला तुम्ही येत आहे?
14-15 वर्ष.
तिकडे व्यवसाय काय, शेती काय आहे शेतीमध्ये आता काय काय?
शेती, मका आहे,
मका. पाऊस पाणी कसं आहे?
थोडा कमीच आहे.
होय, पेरण्या वगैरे करून आलाय सध्या.
हा हा,
आता परत पाऊस पडायची काय आहे?
पडायला पाहिजे,
पाऊस पडायला पाहिजे.
हा, काय आता देवाला काय मागितलं?
पडायला पाहिजे. पाऊस पडू दे, सगळा पिकू दे, सगळं हे होऊ दे.
हा, किती एकर जमीन आहे?
2 एकर आहे.
घरी समजलं का तुम्हाला पूजेचं मान मुख्य?
मग मग हा,
हा, फोन करून सांगितलं काय? कोण कोण आहेत घरी?
मुलं आहेत.
दोन मुलं आहे, भाऊ आहे, भाऊ आहे, बाप आहे, सगळं नातू आहे.
हा, नातू. हा हा. आता टीव्हीवर बघितलं असेल की सगळ्यांनी, फोन यायला लागले असेल की गावकडच्या लोकांचे?
नाही ना अजून, नाही ना.
नाही अजून. माऊली, तुम्ही काय सांगाल, काय म्हणले मुख्यमंत्र्यांचे घरचे, बोलणं झालं काय त्यांच्या बरोबर?
त्यांच्याबरोबर बोलणं नाही केलं. जीव घाबरत होता, मी बोलणं नाही केलं त्यांच्याबरोबर, फक्त नमस्कार केला.
हा, काय वाटलं विठ्ठलाची पूजा करायला तिथं तुम्हाला मान मिळाला?
बस. एकदम आनंद वाटला आम्हाला, खूप आनंद वाटला.
किती वर्ष झालं तुम्ही येत आहे?
5 वर्षापासून येतो.
म्हणजे चालत येता का बसनं, एसटीनं?
नाही, बस नाही येतोय आम्ही.
आता किती तास तुम्ही थांबला होता लाईनला?
19 तास.
19 तास.
हा,
आणि ज्यावेळेस तुम्हाला ती समजली बातमी की तुम्हाला पूजेचा मान मिळतोय, काय वाटलं?
आनंद वाटला आम्हाला, खूप आनंद वाटला पूजेचा.
घरच्यांना फोन केल्यानंतर घरचे काय म्हणले?
ती घरचे म्हणत होते असं कसं काय बुवा तुम्हाला ये, म्हटलं आमच्या नशिबात होतं, म्हटलं आम्हाला भगवंतानी बोलवलं तर आम्ही चाललो म्हटलं पूजाला म्हटलं.
किती वर्ष झालं वारीला येताय तुम्ही?
5 वर्षापासून.
5 वर्ष. यावर कोण कोण आलाय घरचं वारीला का तुम्ही दोघंच आलाय?
नाही ना, आमचे सगळे माझे जेठ आहे, आमचे सगळे नातेवाईक येतात, सासूबाई येतात.
हा हा. हाय, नमस्कार. काय वाटतंय, काय भावना आहेत?
चांगली भावना, चांगलं मुलाले प्रकाश म्हणण्याचा भारी वाटणं बुवा आमले, एकदम भारी वाटलं.
हा, आयुष्याचं कल्याण झालं.
हा, औक्षानं कल्याण झालं. हा, कोणा दैवात नाही, पण आमले बीबी चांगलं वाटलं.
तुम्ही किती वर्ष झाले येत होता?
मी 5 वर्ष.
लाईनला थांबूनच यायचं?
हा हा हा, आम्ही पण दर्शन शिवाय नाही बरं का, दर्शनच घेतोच आम्ही.
हा, झालं, मन प्रसन्न झालं एकदम.
एकदम आनंद झाला.
धन्यवाद. Mumbai Tak साठी नितीन शिंदे, पंढरपूर.